जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडक्या बहीण योजनेच्या प्रचंड सफलतेनंतर आता केंद्र सरकारने देखील विमा सखी नावाची नवीन योजना महिलांसाठी खास सुरू केलेली आहे. अर्थसंकल्पामध्ये तशी घोषणा देखील करण्यात आलेली आहे. आता या योजनेमध्ये महिलांना नेमकं काय करावं लागणार नाही, महिलांना नेमके किती पैसे मिळणार आहेत, महिलांना या योजनेत जर सहभाग घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागेल, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. आता विमा सखी या योजनेमध्ये ज्या महिलांचं शिक्षण 10वी पास असेल आणि 10वीपासून पुढे शिक्षण चालू देखील असेल तर त्या महिला या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतात. या योजनेमध्ये सहभाग घेतल्यानंतर महिलांना प्रति महिना 7,000 रुपये पहिल्या वर्षी मिळतील. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षापासून 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षाला महिलांना 5,000 रुपये, असे 3 वर्षांचा हा जो काही प्रोजेक्ट आहे हा तो प्रोजेक्ट असणार आहे. तर याच्यामध्ये महिलांना 3 वर्ष मिळून साधारणतः 2,16,000 रुपयेपर्यंत जी काही रक्कम आहे तर ती रक्कम मानधनाच्या स्वरूपात देण्यात येणार आहे. परंतु ही रक्कम घेत असताना महिलांना ज्या काही महिलांनी पॉलिसी आणतील तर त्या पॉलिसीवरची जे काही कमिशन असेल तर ते कमिशन देखील महिलांना मिळणार आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर मासिक वेतन मिळवण्यासाठी महिलांना कोणकोणती कामे करावे लागतील किंवा कोणते टार्गेट महिलांना गाठावे लागेल, तर पहिल्या वर्षात महिलांना 24 लोकांचा कमीत कमी विमा काढावा लागेल, तरच त्या महिलांना 7,000 रुपयापर्यंतचे जे काही मासिक वेतन आहे तर ते वेतन त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायची. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये, पण यासाठी पहिल्या वर्षी घेतलेल्या किमान 65% पॉलिसी दुसऱ्या वर्षाच्या शेवटपर्यंत लागू राहणे आवश्यक आहे. म्हणजे पहिल्या वर्षी ज्या पॉलिसी काढल्या असतील तर त्या दुसऱ्या वर्षी त्यांनी रिन्युअल करणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. तिसऱ्या वर्षी जर महिलांना 5,000 रुपये मिळावे पाहिजे असतील तर त्यासाठी दुसऱ्या वर्षी घेतलेल्या किमान 65% पॉलिसी या तिसऱ्या वर्षाच्या अखेरपर्यंत चालू असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे ज्या काही पॉलिसी महिला काढतील, ज्या लोकांच्या पॉलिसी काढतील तर त्या पॉलिसी कंटिन्यू चालू असणं त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे, तरच महिलांना जे काही मानधन आहे तर ते मानधन हे प्रति महिना देण्यात येणार आहे. आता याच्यात जर बघितलं आपण तर 18 वर्षापासून तर 70 वर्षापर्यंत ज्या महिलांचं वय आहे तर त्या महिला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकतात. LICच्या जी काही अधिकृत वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकतात. आता हा अर्ज कसा करायचा याविषयी देखील आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता महिलांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जर आपण कागदपत्रांचा विचार केला तर त्याच्यामध्ये 2 पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, त्याच पद्धतीने पत्त्याचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड देऊ शकतात. त्याच्यानंतर 10वी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आणि बँक खात्याचं तपशील त्या ठिकाणी महिलांना द्यावा लागेल. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर ज्या काही महिलांचं सिलेक्शन होईल तर त्या महिलांना LIC मार्फत प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं आपण अतिशय महत्त्वाची योजना आहे, महिलांसाठी अतिशय चांगली योजना या ठिकाणी सरकारने सुरू केलेली आहे. आता या योजनेअंतर्गत जर समजा महिलांना फॉर्म भरायचा असेल तर घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील महिला ऑनलाईन या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर तो कशा पद्धतीने भरायचा हे आता आपण यापुढे बघू. मी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येतात.
हे बघू शकतात तुम्ही, तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होते. ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील करू शकतात. ही जी एक नंबरची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. फॉर्म अतिशय सोपा आहे. या ठिकाणी तुम्हाला मी माहिती सांगतो. त्याच्यामध्ये नाव टाकायचं महिलेचं, जेंडर ॲटो आलेलं असेल, त्याच्यानंतर नॅशनॅलिटी देखील ॲटो आलेली असेल, त्याच्यानंतर जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख 18 ते 70 वर्ष ज्या महिलांचं वय असेल तर त्या महिला या ठिकाणी भाग घेऊ शकतात. त्याच्यानंतर ज्या महिलेला फॉर्म भरायचा असेल तर त्या महिलेने या ठिकाणी त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे आणि पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो काही पिनकोड असेल त्या महिलेचा, ज्या आधार कार्डवरती जो काही पिनकोड असेल तर तो पिनकोड या ठिकाणी नमूद करायचा आहे. आता ही संपूर्ण प्रोसेस करत असताना तुमच्यासमोर ज्यावेळेस तुम्ही मोबाईलमध्ये फॉर्म ओपन करणार, लिंकवरती क्लिक करणार, तर तुमच्यासमोर असा एक फॉर्म, साधा फॉर्म ओपन होतो. तर याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती ही इंग्लिशमध्ये भरून घ्यायची. अतिशय सोपी माहिती आहे, तुम्ही 1-2 मिनिटाच्या आत संपूर्ण माहिती भरू शकतात. माहिती भरल्यानंतर आपण आता नेक्स्ट पेजवरती जाऊ. म्हणजे नेक्स्ट पेजवरती एवढ्यासाठी जाऊ, मी ऑनलाईन फॉर्म भरत असताना मोबाईलची जी काही स्क्रीन आहे तर ती छोटी दिसल्याकारणाने मी या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून तुम्हाला दाखवत आहे. तर माहिती भरल्यानंतर आता पेजला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी पुढची माहिती भरावी लागणार आहे. आता या ठिकाणी दोन ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले आहेत. Are you related any agent, development officer, employee, medical examiner of LIC of India. या ठिकाणी येस और नो दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. जर समजा तुम्ही LIC agent असणार किंवा डेव्हलपमेंट ऑफिसर असणार किंवा तुम्ही LICचे एम्प्लॉई असणार, जर समजा तुम्ही येस ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्ही पुढच्या तुम्हाला जो काही फॉर्म सबमिशनचा ऑप्शन आहे तर ते देण्यात येणार नाही. त्याच्यामुळे ज्या काही महिला असतील, ज्या नवीन फ्रेश महिला फॉर्म भरत असतील तर त्यांनी या ठिकाणी नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो तर त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. त्या पेजवरती आल्यानंतर आता तुम्हाला तुमचं जे काही राज्य आहे तर ते राज्य सिलेक्ट करावं लागेल. राज्य निवडल्यानंतर तुमचे जे काही सिटी आहे तर ती सिटी देखील या ठिकाणी निवडावी लागणार आहे. आता तुम्ही ज्या सिटीमध्ये राहत असणार, ज्या शहरामध्ये राहत असणार त्या शहराचं नाव तुम्ही शोधू शकतात किंवा तुमच्या जवळ जे काही शहर असेल तर त्या शहराचं नाव शोधू शकतात किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील तुम्ही या ठिकाणाहून सर्च करू शकतात आणि त्या नावासमोर टिक करू शकतात. ज्यावेळी तुम्ही त्या नावावरती टिक करतात त्याच्यानंतर LICच्या ब्रांचेस विचारल्या जातात. तर त्या ठिकाणी खाली जे काही ऑप्शन आहे तर त्या खालच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जे काही ब्रांच आहे ते LICच्या तर त्या ब्रांच ऑफिसचे नावं तुम्हाला या ठिकाणी दिसू शकतील. आता तुमच्या जिल्ह्यातील किंवा तुमच्या ज्या शहराच्या लगत ज्या काही ब्रांचेस आहेत तर त्या ब्रांचेसचे नावं तुम्हाला या ठिकाणी शो होतील. त्यापैकी तुम्ही एक किंवा जास्तीत जास्त 3 नावं सिलेक्ट करू शकता, 3 ऑफिसचे नावं त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. आता तुम्हाला वाटेल ते नावं तुम्ही या ठिकाणी चूज करा.
तुम्ही एक देखील ऑप्शन देऊ शकतात किंवा त्या ठिकाणी 3 देखील ऑप्शन देऊ शकतात किंवा 2 देखील ऑप्शन देऊ शकतात. अतिशय महत्त्वाची योजना आहे. या ठिकाणी प्रत्येक महिलेने या योजनेमध्ये सहभाग घ्या. जास्तीत जास्त LICचे एजंट बनण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच भविष्यात त्याचा फायदा होऊ शकतो. आता ब्रांच सिलेक्ट केल्यानंतर ज्यावेळेस आपण सबमिट करतो त्यावेळेस आपल्यासमोर अशा पद्धतीचे एक रजिस्ट्रेशनचा मेसेज येतो. आपल्याला लगेच आपला जो काही रजिस्टर्ड मोबाईल नंबर आपण मोबाईल नंबर टाकलेला असेल त्या मोबाईल नंबरवरती देखील आपल्याला एक टेक्स्ट मेसेज येतो की तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि तुमच्याशी लवकरच कॉन्टॅक्ट करण्यात येईल. ज्यावेळेस महिलांचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होतं त्याच्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज देखील महिलांना त्यांच्या मोबाईल नंबरवरती येत असतो. म्हणजेच ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल किंवा ज्यावेळेस तुमचं काही कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन होईल तर त्यावेळेस त्या महिलांना विमा सखी म्हणून बोलवण्यात येईल, त्यांचं मार्गदर्शन त्यांना त्या पद्धतीचं करण्यात येईल. आणि ज्यावेळेस महिला प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतील त्याच्यानंतर महिलांना जे काही मानधन आहे 7,000 रुपये, 6,000 रुपये, 5,000 रुपये हे मानधन त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची योजना होती. योजनेची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा, तसेच आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.